मॅडम, माझ्या मुलाचा नॉन I टीचा एक्सपिरियन्स आहे, पण पगारवाढ नाही, काय करावं?
डेफिनेटली जर तुमचा नॉन I टीचा बॅकग्राऊंड आहे तर पगारवाढ ही नक्कीच नाही मिळणार, कारण जे अदर फील्ड्स आहेत त्याच्यामध्ये पगारवाढीचा जो रेशो असतो किंवा जे काही स्पीड असतं ते फार कमी असतं. त्याच्या अपोजमध्ये आय टीमध्ये ते स्पीड खूप जास्त असतं. प्रत्येकाला आय टीमध्ये यायचं आहे, पण त्या पगारावरती जर पगारवाढीची अपेक्षा आय टीमध्ये जर तुम्ही ठेवता तर अगदी चुकीचं आहे, कारण असं होऊ शकत नाही, कारण समोरच्या कंपनीला तुमच्या नॉन I T skill सेटचा काहीच फायदा नाही. त्यामुळं मी तुम्हाला हे सांगेल की पगारवाढीच्या आशा तुम्ही आय टीमध्ये येण्यासाठी सोडूनच द्या. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्ही जी मिळेल त्याच्यामधून सुरुवात करा, एंट्री घ्या आय टीमध्ये, कारण आय टीमध्ये एक दोन वर्ष जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला खूप चांगली ग्रोथ मिळते की जे अदर फील्डमध्ये दहा वर्षानंतर मिळवली जाते. तर महत्त्वाचा मुद्दा आहे की जर तुम्हाला पगारवाढ पाहिजे असेल तर सेम फील्डमध्ये आयदर कंटिन्यू करा किंवा आय टीमध्ये स्टार्ट करण्याचा माइंडसेट ठेवा, तर आणि तरच आय टीमध्ये खूप चांगली ग्रोथ मिळते, कारण नॉन I टीचा एक्सपिरियन्स I टीमध्ये कधीही काउंट होत नाही. जर अजून काही शंका असेल तर व्हिडिओला कमेंट नक्की करा.